नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
मंगळवेढा तालुक्यातील तीर्थक्षेत्र माचणूर येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त पहाटे पाच पासून भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. मंगळवेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी मंदिरातील सर्व श्रींची मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेतलं आणि मंदिर परिसराची बंदोबस्ताची पाहणी केली. यावेळी मंदिर परिसरात हजारो भाविकांनी हर हर देव महादेवच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. मंगळवेढा तालुक्यातील तीर्थक्षेत्र माचणूर येथे भीमा नदी तीरावर श्री सिद्धेश्वर महाराजांच्या भव्य अशा हेमाडपंथी मंदिर आहे. सोलापूर शहरापासून तब्बल चाळीस किलोमीटर अंतरावर आणि मंगळवेढापासून बारा किलोमीटर अंतरावर हे मंदिर असून महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सलग पाच दिवस ही यात्रा भरते. सकाळी दर्शनासाठी मंदिराच्या गाभाऱ्यापासून वेशीपर्यंत महिला आणि पुरुषांची रांग लागलेली होती. दुपारी बारा वाजल्यापासून भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. मंदिराच्या बाहेरच्या बाजूसही मोठी गर्दी होती. भाविक भर उन्हात वाढणार श्रींच्या दर्शनासाठी हजारो भाविक भर उन्हात आणि पोळणारे पाय यामुळे घामाघूम झाले होते. पण सायंकाळी गावातून श्रींची पालखी भव्य मिरवणुकीनं आगमन झालं. परंपरेप्रमाणे परंपरेप्रमाणे फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. सायंकाळी माचणूर, ब्रह्मपुरी आणि पंचक्रोशीतील गावातून महिला वर्ग पालखीच्या दरम्यान आरती घेऊन मंदिर परिसर अतिशय सुंदर चित्र असं यावेळी पाहायला मिळालं. यात्रेनिमित्त दर्शनासाठी सोलापूर लोकसभा लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे, मंगळवेढ्याचे माजी पोलीस उपअधीक्षक राजश्री पाटील, प्रांताधिकारी अमित माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे आदींनी श्रींचं मनोभावे दर्शन घेतलं. या यात्रेनिमित्त मंगळवेढा आगाराकडून चाळीस बस, सांगोला आगाराकडून एक, अक्कलकोटकडून एक या बसेसची सोय करण्यात आली होती. वाहतूक नियंत्रण कक्षाचे अशोक चव्हाण, शिवाजी लोखंडे आदी दिवसभर ठाण मांडून या ठिकाणी बंदोबस्तासाठी बसले होते. दरम्यान श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीकडून येणाऱ्या भाविकांना अन्नदानाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या अचूक नियोजनामुळे श्रींची भव्य दिव्य अशी यात्रा महोत्सव हजारो भाविकांच्या
आपण खूप नशीबवान आहोत. या ठिकाणी श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याचे फटे साहेब तसेच माने साहेब.
आकाश तारा, आकाश गंगेच्या मध्ये आपण उभे आहात. धबधबा लगाव पटेल साहेब, धबधबा लगाव, सुदर्शन चक्र.
माजी सरपंच आणि मंगळवेढा तालुक्याचे नेते सुनील बोके सर यांच्या पी आय साहेब सत्कार होत आहे. बळीराजा पतसंस्थेचे तसेच धनंजय.